हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
अगं उचलत नाही तर कशाला उचली ती? चरी घे. हा, मग कशाने बादलीने जमतं का?
अख्खा हिटर भरलाय आमच्या दिनी.
इकडे बघ, अख्खी वल्ली झाली.
आता बादली नाही का? पोट दुकान बादली नी दिदू. हा लय कामाची. तर आता वाजली आहे 4. पावसाने वातावरण झालेलं आहे आमच्याकडे. तो शकता वारं सुटलेलं आहे. तर शेण ओढून ठेवलेलं आहे, कुटी करून ठेवलेली आहे, सगळं पूर्ण झाकून वगैरे ठेवलेलं आहे. कडवाळ मका आणलेली आहे, ती कुटी करून ठेवलेली आहे. बघा इथं कोंबड्याचे शेणच करीत आहे. तर बाहेरचं सगळं आवरलेलं आहे. शेण टाकलं, झाडून काढलं. कोंबड्या खूप काढायला लागले होते शेण वगैरे सगळं. मग ते पन्हाळ्यामध्ये पडतं शेण, त्यामुळे मग बाहेरचं शेण टाकून दिलं. सिद्धीने सगळा ड्रम भरला पाण्याचा, हिटर. तर चहा ठेवलेला आहे, स्पेशल असा चहा. बाहेर असं मस्तपैकी तो वारं सुटलेलं आहे. खिडकीतून मला सगळं दिसतं, कारण समोर खिडकी आहे. पिऊ सिद्धी खेळतात, ती दिसत असतं नेहमी. पुढे खाट मांडलेली आहे, कोबा वगैरे आहे, त्यामुळे खाटवरती बसून अभ्यास करीत असतात, त्या खेळत असतात, त्यामुळे लक्ष असतं त्यांचं. तर चला आता चहा प्यायला या. तर आता वाजली आहे 5. 5 वाजता मला चहा लागतो. 4:30 वाजता मी गायांची साठी कुटी करतो, शेण टाकतो. तर त्यामुळे मग सवय आहे 5 वाजता चहा प्यायचा. पिऊ ते शाळेतून यायच्या 5, 5:15ला, तर ती सवय आहे आता आम्हाला पण. चला मग आता आता स्वयंपाकसुद्धा लगेच करून घेणार आहे, कारण की लाईटीचा भरोसा नाही, लाईट तर गेलेलीच आहे. त्यामुळे लवकर मग उजेडाचा स्वयंपाक करून घेत असते. चला मग आज तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझा चहा उकळलेला आहे. तिथे बघू शकता पिहूनी लगेच वाटणी केलेली आहे एका बिस्किटाची. मारीचे बिस्किट आहे.
आठ आठ आठ.
8 दोन्ही 16 येतात ना.
हा. 8 2 16.
लगेच तिथे चहा उकळलेला आहे. आता चहा पिऊन घ्यायचा आहे. चहा पिऊन झालं, त्यानंतर मग आज बनवायचं आमरस चपाती. मस्तपैकी बेत होता आज. खूप दिवसांनी रस बनवित होतो. आंबे तर दारापुढं झाडं वगैरे आहे, पण ते रसाचे नाही आहे, आंबट गोड असे आहे. तर त्यामुळे आज मस्त अशा हापूस आंब्याचा रस बनवायचा आहे. तिथे जाऊबाईंनी पीठ मळून ठेवलेलं आहे, दूध तापायला ठेवलेलं आहे शेगडीवरती. तर पीठ भिजन तोपर्यंत तिथं पिहू आलेली आहे आंबे डोक्याला.
खाल्ला ना एक खाल्ला तरी पण.
आंबे आणले होते त्यांना एक एक दोघींना पण एक एक आंबा दिला होता खायला, तरी पण तिचा काय मोह आवरला नाही. मला त्याच्यातलं एक का होईना दे, कोई दे, कोई नको.
कोणता मग घे चल, मला हे करायचं, मग बारीक करायचं.
दात पडलेला आहे, त्यामुळे दाताने तिला खाता येत नाही. मला हे दे, कोई नको. बघ कशी खात आहे.
एक आंबा आणल्यावर खाल्ला तरी पण ना खाऊशीच वाटतंय.
तर मस्तपैकी मी आमरस बनवून घेतलेला आहे. साखर मिक्सरला वाटलेली होती, इलायची आणि साखर मिक्सरला वाटून घेतलेली होती. तर इथे थोडीशी साखर गोड कमी झालेलं वाटलं मला, त्यामुळे अर्धी वाटी साखर टाकलेली. त्यामध्ये तूप टाकलं गावरान आणि मीठ टाकलेलं. तुम्ही मीठ टाकता का नक्की कमेंट करून सांगा. मी नेहमी मीठ टाकीत नव्हते, पण आम्हाला आळणी लागतोय, त्यामुळे मग थोडंसं मीठ टाकीत असते मी चवीपुरतं थोडंसं. तर आमरस बनवताना थंड पाणी तर टाकलंच होतं, आता फ्रीजला नेऊन ठेवायचं आहे. त्यानंतर मस्तपैकी आता बेसन बनवून घेतलेलं आहे. छान असं बेसन हाटलेलं आहे, गिठोळ्याचं बेसन मस्त असं. तर पिहू काढीत आहे माझा व्हिडिओ, तिला कंटाळा आलेला आहे व्हिडिओ काढायचा. इथं मस्तपैकी बेसन कसं शिजलेलं आहे, कॅमेऱ्यामध्ये वेगळं दिसत आहे ना, तर खूप छान दिसत होतं बेसन. त्यानंतर इथं बघू शकता हे तांबे आहे पितळाचा, तर कसं लाल लाल झालेला आहे. तर आता चला मी तुम्हाला घासून दाखवते हात न लावता, म्हणजे ते बघू शकता ताटली सुद्धा चकाचक निघलेली आहे. तर हार्पिकने मी सर्व भांडी घासून काढलेली आहे. खूप छान रिझल्ट लागतो हार्पिकने. तिथे बघू शकता मी हार्पिक घेतलेला आहे बाटली एक, तर ते मी तांब्यामध्ये टाकणार आहे आणि पूर्ण गोल गोल फिरवणार आहे. माझ्या हातात एका हातामध्ये कॅमेरा आहे, त्यामुळे मला काय दाखवता आलेलं नाही व्यवस्थित. तर इथं फक्त असं पूर्ण चौबाजूने जर गोल गोल फिरवलं तर आपोआप ते मस्त असं छान भांडे निघत होतं. इथं बघू शकता मी टाकलेलं आहे ताटलीमध्ये, ताटली तर चकाचक निघलेली, हात न लावताच निघलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही आयडिया नक्की कमेंटवर सांगा. थोडंसं जरी घासलं खाली तरी पण ते चकाचक निघत होतं, कारण माझ्या एका हातात कॅमेरा असल्यामुळे मला काही व्यवस्थित दाखवता आले नाही. न चोळताच चकाचक निघलेली आहे ताटली, ही देवाची ताट तांब्या वगैरे. तर कशी वाटली आयडिया नक्की कमेंट करून सांगा. पिहूची लोडवरती मी घासू का, पण नको, हार्पिक आहे, वास येत होता जास्त, त्यामुळे जसं मी हार्पिक टाकीन तसं ते चकाचक निघत होतं. असं खूप छान रिझल्ट लागला होता. लिंब नेहमी घाशीत असते मी, त्यापेक्षा हा खूप छान बेस्ट आयडिया आहे. ही माझ्या आत्याने सांगितलेली आहे. तर आत्याने सुद्धा दिवा असाच घासला होता, त्यामुळे मी पण घासले. इथं बघू शकता जिथं हे टाकू हार्पिक तिथे असं चकाचक नाही. तिथं बघू शकता मस्त ताट तांब्या मस्त स्वच्छ धुवून आणलेला आहे. देवाला दिवा वगैरे लावलेला आहे. सकाळी देवपूजा वगैरे केलेली होती, तर फुलं टाकलेली होती, अशी सुकून गेलेली आहे फुलं. तिथं माझे देवाला दिवा आणि अगरबत्ती लावून झालेला आहे. चकाचक भांडी घासून आणलेली आहे. तसाच मी दिवासुद्धा घासणार आहे. मी आता दिवा घासलेला आहेच. तिथे माझा पूर्ण असा स्वयंपाक झालेला आहे. मस्त रस, चपाती, बेसन, भात वगैरे सगळं असं स्वयंपाक झालेलं आहे. आता सुरू झालेली माझी बाहेरची दुटी, गायांना पाणी पाजायचं. इथे सकाळसाठी लसूणसुद्धा सोलून ठेवलेला आहे, चपात्या पण झालेल्या आहे. आम्हाला 7 वाजता दूध काढावं लागत असतं, 7ला स्वयंपाक केव्हा करायचा, त्यामुळे लवकर स्वयंपाक करीत असतो. दुधाची आणि स्वयंपाकाची एकच वेळ असते. तिथं पूर्ण असा स्वयंपाक झालेला आहे आमचा, दोघींनी मिळून केलेला आहे. रस, चपाती वगैरे छान असा. तर इथं बघू शकता सिद्धी कशी भांडी अशी इथं आहे. तिच्या काकीने दिलेली आहे परात वगैरे. तिला खूप वेळ आहे काम करायचं, लोटबोट करायला. पिहू अजिबात काम करणार नाही, मनाला आलं तर करीन. कशी वाकडं दाखवीत आहे. तिला ओरडत होती तिचा काहीतरी घे तर ही हिटरसुद्धा पाण्याचा पूर्ण भरून काढला होता त्यांनी. शेण टाकू लागते. मला जास्त काम करू नाही लागलं तर तिच्या काकीला खूप काम करू लागतात. मी ओरडत असते. 5 मिनिटाचं काम असतं, त्यांना कशाला, त्यांनाच पुन्हा पडलं वगैरे लागलं तर अजून वाढवा उद्योग. तर आता इथं मी गायांना पाणी पाजून पहिल्यांदा मी कालोडींपासून सुरुवात करत असते. लहान यांना एक एक बादली लागत असते, गायांना दोन दोन तीन तीन बादल्या लागत असतात. त्यामुळे मग मी आधी गाईला वगैरे पाणी पाजून घेत असते. कालवडींना, गावरान गाईला सुद्धा एकच बादली लागत असते. तर तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ मला बघायला मिळतील.